नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन सहा मार्चपासून सुरू होणार. अठरा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार. राज्याच्या मुख्य सचिवपदी सुमित मलिक यांची नियुक्ती, आज पदभार स्वीकारणार. अमेरिकेतील भारतीयांच्या सुरक्षेच्या मुद्द्यासह इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चेसाठी परराष्ट्र सचिव एस जयशंकर आजपासून अमेरिका दौऱ्यावर. आपल्या विविध मागण्यांसाठी दहा लाखांहून अधिक बँक कर्मचाऱ्यांचा आज देशव्यापी संप. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आज विविध विज्ञान प्रचार प्रसारासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि मुंबई क्रिकेट विश्वातले फिरकीचे जादूगार पद्माकर शिवलकर यांची सी के नायडू जीवन गौरव पुरस्कारासाठी निवड. आणि आता सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला येत्या सहा मार्चपासून मुंबईत सुरुवात होणार असून अठरा मार्च रोजी अर्थसंकल्प सादर केला जाईल अशी माहिती विधिमंडळ कामकाज मंत्री गिरीश बापट यांनी काल मुंबईत बातमीदारांना दिली. अधिवेशनाच्या प्रारंभी राज्यपाल चे विद्यासागर राव दोन्ही सभागृहांना उद्देशून भाषण करतील. पुरवणी मागण्या पंधरा मार्च रोजी पटलावर ठेवण्यात येणार असून बावीस मार्च रोजी लेखानुदानावर चर्चा होईल. तसंच खातेनिहाय अर्थसंकल्पीय मागण्यांविषयी चोवीस मार्च रोजी चर्चा होणार आहे असं बापट यांनी यावेळी सांगितलं. अधिवेशनादरम्यान दोन प्रलंबित विधेयकं तसंच सहा वटहुकूम पटलावर मांडण्यात येतील अशी माहितीही बापट यांनी दिली. सुमित मलिक हे राज्याचे नवे मुख्य सचिव म्हणून आज पदभार स्वीकारणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या नियुक्तीवर शिक्कामोर्तब केलं आहे. सध्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय आज निवृत्त होत आहेत. मलिक यांचा मुख्य सचिवपदाचा कार्यकाळ एप्रिल दोन हजार अठरापर्यंत राहील. ते एकोणीसशे ब्याऐंशीच्या तुकडीतले प्रशासकीय अधिकारी आहेत. सध्या ते सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत. परराष्ट्र सचिव एस जयशंकर आज अमेरिका दौऱ्यावर जात असून या दौऱ्यात ते ट्रम्प सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी विविध द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. एच वन बी व्हिसा संदर्भात अमेरिका प्रशासनाची भूमिका तसंच अमेरिकेत राहत असलेल्या भारतीयांची सुरक्षा या मुद्द्यांना जयशंकर सर्वोच्च प्राधान्य देणार आहेत. काही दिवसांपूर्वी झालेल्या भारतीय अभियंत्याच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर जयशंकर यांचा अमेरिका दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प संरक्षण खर्चात मोठी वाढ करण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून ही वाढ सध्याच्या खर्चाच्या तुलनेत दहा टक्के जास्त असेल असा अंदाज आहे.
भारताकडे अधिक वेगानं विकास करण्याची क्षमता असून ग्रामीण भागातलं दारिद्र्य निर्मूलन आणि रोजगार निर्मितीसाठी सरकार योजना आखत आहे, असं काल वित्तमंत्री अरुण जेटली यांनी लंडन इथे पत्रकारांना सांगितलं. भारत तात्काळ रोखरहित अर्थव्यवस्था असलेला समाज होणार नाही, पण रोखरहित अर्थव्यवस्थेच्या दिशेनं भारत प्रवास करत आहे, असं ते म्हणाले. कर बुडवणाऱ्यांबाबत भारत सरकार गंभीर आहे. कर बुडवून इंग्लंडचा आश्रय घेणाऱ्या अशा व्यक्तींचा मुद्दा ब्रिटन सरकारबरोबरच्या चर्चेत उपस्थित करण्याचे संकेतही जेटली यांनी दिले. दरम्यान राणी एलिझाबेथ द्वितीय यांनी बकिंगहॅम पॅलेस इथे भारत इंग्लंड सांस्कृतिक वर्ष दोन हजार सतराचा शुभारंभ केला. या कार्यक्रमाला भारत सरकारचे प्रतिनिधी म्हणून जेटली उपस्थित होते. बँकांमध्ये पॅन क्रमांक सादर करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. ज्या खातेधारकांकडे पॅन कार्ड नाही त्यांनी क्रमांक साठचा अर्ज भरायचा आहे. मात्र जनधन खातेधारकांना यातून सवलत देण्यात आली आहे. बँक कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांकडे केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचे कर्मचारी एक दिवसाच्या संपावर आहेत. United Forum of Bank Unions या शिखर संघटनेच्या अंतर्गत बँक कर्मचाऱ्यांच्या नऊ संघटना या संपात उतरलेल्या आहेत. या संपामुळे जवळजवळ एक लाख पंचवीस हजार बँक शाखा बंद राहण्याची शक्यता आहे. स्टेट बँकेच्या सहा सहयोगी बँकांचं प्रस्तावित विलिनीकरण, विमुद्रीकरण आणि त्याचे झालेले परिणाम, आउटसोर्सिंग या निर्णयाला विरोध असल्याचं या संघटनांचं म्हणणं आहे. अनुत्पादक मालमत्ता अर्थात एनपीएचं प्रमाण सोळा लाख कोटीवर गेल्यामुळे या कर्जाची पुनर्बांधणी करून कर्ज बुडव्यांवर कठोर कारवाई केली जावी अशी अपेक्षाही या संघटनांकडून व्यक्त होत आहे. जागतिक बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी क्रिस्टिलिना जॉर्जिवा यांनी आज मुंबईत चर्चगेट ते दादर असा उपनगरी रेल्वेनं प्रवास केला. प्रवासादरम्यान त्यांनी तरुण प्रवाशांशी संवाद साधला. वेगानं शहरीकरण होणाऱ्या भारतापुढची आव्हानं जाणून घेण्याचा प्रयत्न त्यांनी या प्रवासादरम्यान केला. मुंबईत वाहतूक सेवा सुधारण्यासाठी आम्ही दोन हजार दोन पासून प्रयत्न करत आहोत, त्याची फळं दिसून येत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. जॉर्जिवा यांनी त्यानंतर धारावीतल्या महानगरपालिकेच्या शाळेलाही भेट दिली. या शाळेत त्यांनी विद्यार्थी आणि पालकांबरोबर संवाद साधला. जॉर्जिवा यांची ही पहिलीच अधिकृत भेट असून या भेटीत त्या वित्तमंत्री अरुण जेटली आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांचीही भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि क्रिस्टिलिना जॉर्जिवा यांच्यात आज संध्याकाळी राज्यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून सुरू झाली. विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीने महत्त्वाचा टप्पा असलेल्या या परीक्षेला यंदा पंधरा लाख पाच हजार तीनशे पासष्ट विद्यार्थी बसले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत परीक्षार्थ्यांच्या संख्येत तब्बल एक लाख सोळा हजारांनी वाढ झाली आहे. या परीक्षेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. कोणताही ताणतणाव न घेता विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासानं परीक्षा द्यावी आणि भरघोस यश संपादन करावं असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे.
भारतीय नौदलाच्या शिरपेचातला मानाचा तुरा असलेली I N S विराट युद्धनौका तब्बल सत्तावन्न वर्षांनंतर येत्या सहा मार्चला निवृत्त होणार आहे. मुंबईत नेव्हल डॉकयार्ड इथं होणाऱ्या शानदार सोहळ्यात I N S विराटला निरोप दिला जाईल अशी माहिती पश्चिम नौदल कमांडचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल गिरीश लुथरा यांनी मुंबईत दिली. समारंभात विराट नौकेचा इतिहास सांगणाऱ्या पुस्तकाचं प्रकाशन होणार असून टपाल तिकिटाचं अनावरणही केलं जाईल. I N S विराटनं आपल्या तब्बल तीन दशकांच्या सेवेत सत्तावीस वेळा पृथ्वी प्रदक्षिणा केली आहे. नोबेल पारितोषिक विजेते भारतीय शास्त्रज्ञ चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी जगाला रामन इफेक्ट या अद्वितीय संशोधनाची भेट दिली. या घटनेच्या सन्मानार्थ अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून आजचा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वसामान्यांमध्ये विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार सुलभतेनं व्हावा या उद्देशानं राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. मोठ्या राष्ट्रीय संस्थांच्या कार्यपद्धतीमध्ये बदल करून विज्ञान सोप्या सहज पद्धतीनं सर्वसामान्यांना समजावून सांगण्याची गरज आता अधोरेखित होत आहे. शालेय जीवनातच विद्यार्थ्यांचा संबंध प्रयोगशाळांशी येतो. त्यामध्ये अधिकाधिक रंजकता आणून विज्ञान हा विषय कंटाळवाणा वाटू नये यासाठी शालेय स्तरावर प्रयत्न होण्याची गरज आहे. विशेषतः सक्षम लोकांसाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान ही यंदाच्या विज्ञान दिनाची संकल्पना आहे. विज्ञान दिनानिमित्त नेहरू विज्ञान तारांगणचे संचालक अरविंद परांजपे यांनी दूरदर्शनला सविस्तर माहिती दिली आहे.
टेक्नॉलॉजी कम्युनिकेशन म्हणजे N C S T C G department of science and टेक्नॉलॉजीची शाखा आहे, तर यांनी एक निर्णय घेतला होता की आपण भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करायचा. आणि हा पहिला विज्ञान दिन जो आहे तो नाईन्टीन एटी सिक्स मध्ये साजरा करण्यात आला आणि साजरा करायची तारीख जी आहे ती अठ्ठावीस फेब्रुवारी ठरवण्यात आली. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी चंद्रशेखर व्यंकटरामन म्हणजे सी व्ही रामन यांनी जो एक प्रभाव बघितला आणि ज्याच्याबद्दल त्यांना नोबेल पारितोषिक देण्यात आलं, तर त्याच्या आठवणीच्या निमित्ताने हा राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करायचं ठरवण्यात आलं. तर ह्या दिवस साजरा करण्याचं जे उद्दिष्ट आहे किंवा त्याच्या मागचं जे कारण आहे ते असं आहे की भारतामध्ये ज्या संस्था आहेत, ज्या विज्ञान क्षेत्रामध्ये काम करतात सगळ्या संस्था, तर त्या संस्थेमध्ये साधारणपणे बाहेरच्या लोकांना येण्याची मुभा नसते किंवा लोक तिथे काय काम करतात ही मुलांना जाणून घेण्याची उत्सुकता तर असते, पण ते कामात असल्यामुळे बरेचदा अशा अशी संधी मुलांना मिळत नाही किंवा इच्छुकांना मिळत नाही. तर असं ठरवण्यात आलं की ज्या राष्ट्रीयकृत संस्था आहेत तर त्या लोकांसाठी उघड्या ठेवाव्यात.
त्या संस्थांमध्ये लोकांनी जावं आणि सामान्य जनतेने जावं आणि तिथे काय काय कशा कशा पद्धतीने काम चालतं ह्याची नोंद घ्यावी, ह्याची माहिती करून घ्यावी. फक्त राष्ट्रीयकृत संस्थाच नाही तर शाळा, कॉलेजेस किंवा हौशी मंडळी सुद्धा याच्यामध्ये फार मोठ्या हिरिरीने भाग घेतात. तर अशा लोकांनी जर पुढे येऊन लोका सर्वसामान्यांना विज्ञानाच्या बद्दल माहिती दिली की आपण जे काय संशोधन करतो ह्याच्याबद्दल माहिती दिली, तर जो एक विद्यार्थी वर्ग आहे की ज्याला आज माहिती नाहीये पण त्याला कुठेतरी वाटतं की आपण संशोधनाकडे वळावं, तर अशा या विद्यार्थ्यांना या क्षेत्रामध्ये यायला खूप मदत होईल. जास्तीत जास्त करून लोक जे आहेत ते विज्ञानाकडे वळावेत. त्यांनी अगदी विज्ञान हा त्यांचा व्यवसाय किंवा एक प्रोफेशनली करायची गरज नाही, पण लोकांनी विज्ञान जागरूक राहावं, प्रत्येक गोष्टीकडे ऑब्जेक्टिव्ह दृष्ट्या बघावं, तर अशा दृष्टीने जर काम केलं तर ह्याच्यामध्ये खूप मदत होईल.
नागपुरात आज गांधीसागर इथल्या रामन विज्ञान केंद्रातर्फे विज्ञान दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. समाजात विज्ञानाचा संदेश देणाऱ्या या दिंडीमध्ये जवळपास साडेपाचशे शालेय विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी मुंबईतल्या नेहरू विज्ञान केंद्राचे संचालक शिवप्रसाद खेनेट, रामन विज्ञान केंद्राचे प्रकल्प समन्वयक एन रामदास अय्यर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. विज्ञान दिनाच्या निमित्तानं कोल्हापुरात दोन दिवसांच्या विज्ञान यात्रा प्रदर्शनाला आज प्रारंभ झाला. यात शालेय विद्यार्थ्यांनी संशोधनातून साकारलेले वैज्ञानिक प्रयोग पाहायला आणि अनुभवायला मिळणार आहेत. शहरातल्या डॉक्टर व्ही टी पाटील स्मृतिभवनात आयोजित केलेले हे प्रदर्शन आज आणि उद्या सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत सर्वांसाठी खुलं राहणार आहे. अज्ञानाच्या अंधारातून शिक्षण ज्योतीकडे मुलींना नेण्यासाठी राज्य सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं यवतमाळ जिल्ह्यात निवासी शाळा सुरू केल्या आहेत. त्याबाबतचा हा वृत्तांत. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं यवतमाळ जिल्ह्यात अनुसूचित जातीच्या मुलामुलींसाठी शासकीय निवासी शाळा सुरू केल्या आहेत. जिल्ह्यात अशा एकूण सात शाळा सुरू असून यामध्ये जवळपास चौदाशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळांपैकी पुसद तालुक्यातली आसरपेण इथली मुलींची निवासी शाळा इथल्या विद्यार्थिनींसाठी आशेचा किरण ठरते आहे.
पूर्ण सोयीसुविधांनी उपलब्ध असलेल्या या शाळेचं विशेष म्हणजे ही शाळा पूर्णतः डिजिटल आहे. इथे सुसज्ज अशी संगणक प्रयोगशाळा आहे. काड्या गौऱ्या वेचणाऱ्या या विद्यार्थिनींचे हात आता कीबोर्ड आणि माऊसवर फिरत आहेत. तसंच त्यांना एल सी डीवरून विविध शास्त्रज्ञांचे, विचारवंतांचे प्रेरणादायी चित्रपट दाखवण्यात येतात. या विद्यार्थिनींना वाचनाची गोडी लागावी म्हणून स्वतंत्र वाचनालय आहे, जिथे विद्यार्थी नियमित वाचन करतात.
शासनाचा उद्देश आहे की अनुसूचित जातीतील मुलांनी शिक्षण घेऊन पुढे यावा. हा मला वाटतं की या निवासी शाळांमार्फत हा उद्देश साध्य झालेला आहे. आमच्या निवासी शाळांपैकी आसारपेंड मुलींची जी निवासी शाळा आसारपेंड आहे, यातील मागच्या वर्षी जो पंधरा सोळा सतरात नव्वद टक्के घेऊन एक मुलगी हायेस्ट आहे. एक मुलगी आमची याच शाळेमधली एम टी कॉलेज पुणे येथे पॉलिटेक्निक करत आहे.
इथे शिकत असलेले विद्यार्थीही ह्या सर्व गोष्टी उत्साहानं आत्मसात करत असून उंच भरारी घेण्याची स्वप्न बघत आहेत. या शाळेत शिकत असलेल्या काही विद्यार्थिनींनी डॉक्टर आणि इंजिनियर बनण्याचं स्वप्न बाळगलं आहे.
मला शिकून पुढे जर मी अधिकारी बनली तर मी सर्वप्रथम एकच कार्य करीन की जे काही इथे अनाथ किंवा जे कोणतेही मुलं आहेत त्यांना सर्वप्रथम मी शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देईन आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षण देण्याचा प्रयत्न करीन.
गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये आम्हाला ॲडमिशन मिळालं ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि खरंच ही आमच्या गरीब गरिबांसाठी खरंच आम्हाला सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचा आम्ही खरंच पुढे सोनं करणार.
राज्य सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य असाच आहे. येत्या महाराष्ट्र दिनी महाबळेश्वर वाई इथल्या भिलार गावामध्ये पुस्तकाचं गाव या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात येणार असल्याची घोषणा मराठी भाषा मंत्री विनोद तावडे यांनी काल मुंबईत केली. राज्य शासनाच्या वतीनं मराठी भाषा दिनानिमित्त गेटवे ऑफ इंडियाच्या प्रांगणामध्ये धन मराठी धून मराठी धन्य मराठी या विशेष कार्यक्रमात ते बोलत होते. भिलार येथे पुस्तकाचं गाव तयार करताना सर्व घरं निवडण्यात आली असून इथे सर्व प्रकारची पुस्तकं एकाच ठिकाणी वाचण्यासाठी उपलब्ध होणार आहेत. साहित्यिक लेखकांनी या गावात जाऊन वाचकांशी संवाद साधल्यास वाचक लेखक नातं समृद्ध व्हायला मदत होईल. आगामी काळात सर्व शाळांनी या गावाला सहल नेऊन विद्यार्थ्यांना या उपक्रमाची माहिती द्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या अकरा पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच विश्वकोश मंडळाच्या वतीनं पेनड्राईव्हमधल्या विश्वकोशाचं लोकार्पणही करण्यात आलं. या सोहळ्यात राज्य वाङ्मय पुरस्कार प्रदान करण्यात आले. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते श्याम जोशी यांना कविवर्य मंगेश पाडगावकर भाषा संवर्धक पुरस्कार, मारुती चितमपल्ली यांना विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार, यास्मिन शेख यांना अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर भारतीय विचार साधना प्रकाशनाला श्रीपू भागवत स्मृती उत्कृष्ट प्रकाशन पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आला.
येत्या एप्रिलमध्ये उस्मानाबाद इथं होणाऱ्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या संपर्क कार्यालयाचं काल उस्मानाबाद इथे उद्घाटन करण्यात आलं. सात ते नऊ एप्रिल दरम्यान होणाऱ्या या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदासाठी आमदार सुजित सिंह ठाकूर यांची निवड झाली असून विविध विभागांसाठी समित्यांची स्थापना करण्यात आली आहे, अशी माहिती नाट्य परिषदेचे सहसचिव सुनील वंजू यांनी कार्यालयाचं उद्घाटन केल्यानंतर दिली. ग्रामीण भागात नाट्यकला विकसित व्हावी आणि युवा कलाकारांना प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं हे संमेलन उस्मानाबाद इथे होत असल्याचं ते यावेळी म्हणाले. संमेलन यशस्वी करण्यासाठी जिल्ह्यातल्या अनेक संघटना आणि संस्थांनी सहकार्याचा हात पुढे केला असून सर्व नागरिकांनीही यात सहभागी व्हावं असंही आवाहन त्यांनी यावेळी केलं. ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना काल पुण्यात राम कदम पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. बालगंधर्व रंगमंदिरात आयोजित केलेल्या दिमाखदार सोहळ्यात माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी पौडवाल यांना पुरस्कार प्रदान केला. एक लाख रुपये सन्मानधन आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या सोहळ्यात ज्येष्ठ मुलाखतकार सुधीर गाडगीळ यांनी शरद पवार, प्रतिभा पवार आणि अनुराधा पौडवाल यांची मुलाखत घेतली. गाडगीळ यांच्या मिश्किल प्रश्नांना पवार यांनी तितक्याच दिलखुलासपणे उत्तरं देत कार्यक्रमात रंगत आणली. पंडित भीमसेन जोशी आणि किशोरी आमोणकर यांची गाणी आपल्याला जास्त आवडतात, गाण्याबरोबरच पुस्तकांमध्येही आपण रमतो असं पवार यावेळी म्हणाले. बोलायला हुशार असलेल्या माणसांवर पुणेकर विश्वास ठेवतात हे त्यांनी नुकतंच महापालिका निवडणूक निकालांमधून दाखवून दिलं आहे, अशी कोपरखळीही त्यांनी मांडली. राजकारणातला संघर्ष हा विचारांचा आणि लोकांच्या हिताचा असावा असं स्पष्ट मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
जे वाचक चांगले आहेत त्यांच्याशी सुसंवाद साधत असतो. दुसरं, वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये पुस्तकांच्या संबंधीचं जे परीक्षण झालेलं असतं तेही बघत असतो. आणि तिसरं, ज्यावेळी वेळ मिळेल त्या पुस्तकाच्या दुकानामध्ये एकटाच जातो, शक्यतो महाराष्ट्रात कमी, महाराष्ट्राच्या बाहेर अधिक. आणि तिथे एक तास दोन तास घालवल्याच्या नंतर काय नवीन निघालेलं आहे हे समजतं.
नाशिक इथल्या कवी कालिदास नाट्यगृहात ज्येष्ठ मराठी साहित्यिक विजया राजाध्यक्ष यांना कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांनी राजाध्यक्ष यांना पुरस्कार प्रदान केला. यंदाचा हा चौदावा जनस्थान पुरस्कार असून एक लाख सन्मानधन, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. प्रतिष्ठानतर्फे राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांपैकी विनायक रानडे यांच्या पेटी वाचनालयाच्या उपक्रमाची मधु मंगेश कर्णिक यांनी आपल्या भाषणात प्रशंसा केली. देशातल्या जवळपास सर्व राज्यांची भाषा भवनं नवी मुंबईत आहेत, मात्र मराठी भाषा भवन नाही याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. वारकऱ्यांना ज्याप्रमाणे विठ्ठल रखुमाईचं दर्शन नवी उमेद देतं, त्याप्रमाणे नाशिकला कुसुमाग्रजांच्या निवासस्थानाला भेट दिल्यावर लेखकांना नवी ऊर्जा मिळते असं विजया राजाध्यक्ष यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलं.
कुसुमाग्रजांनी शब्दांचा प्रवास करताना अहंकार जवळ येऊ दिला नाही. त्यांनी नेहमीच नवोदित लेखकांच्या पाठीवर कौतुकाचा हात ठेवत लढण्याची जिद्द दिली, अशा शब्दात त्यांनी कुसुमाग्रजांच्या कार्याचा गौरव केला. भारतीय आयुर्विमा महामंडळात स्वच्छ प्रशासन निर्माण करण्यावर आपला भर असून त्याकरता पावलं टाकायला सुरुवात केली आहे, अशी माहिती महामंडळाचे अध्यक्ष बी के शर्मा यांनी काल मुंबईत प्रसारमाध्यमांना दिली. महामंडळात डिजिटल व्यवहारांना सर्वोच्च प्राधान्य देण्यात येणार असून त्यासाठी एक ॲपही तयार करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. भीम आणि युपीआय या ॲपद्वारे सध्या काम सुरू असल्याचं ते म्हणाले. महामंडळानं सरस कामगिरी केली असून डिसेंबर दोन हजार सोळापर्यंत महामंडळाची मालमत्ता चोवीस लाख कोटी रुपयांच्या पुढे गेली आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी महामंडळाच्या हप्ते उत्पन्नात साडेबारा टक्क्यांची वाढ झाली असून एक लाख पंचेचाळीस हजार कोटींचं उत्पन्न मिळालं असल्याचंही ते यावेळी म्हणाले. पुण्याच्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाच्या धर्तीवर नांदेडमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या संगीत शंकर दरबार महोत्सवाची काल सांगता झाली. माजी केंद्रीय मंत्री शंकरराव चव्हाण आणि कुसुमताई चव्हाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा महोत्सव गेल्या तेरा वर्षांपासून आयोजित केला जातो. या महोत्सवात अहमदनगर इथल्या बालगायिका अंजली आणि नंदिनी गायकवाड या भगिनींनी आपल्या शास्त्रीय, उपशास्त्रीय, नाट्य आणि सुगम गायनानं रसिकांवर छाप पाडली. नांदेडच्या पंचकन्यांनी गझल दरबार सादर करून उपस्थितांचं रंजन केलं. प्रसिद्ध गायिका सुवर्णा माटेगावकर यांची जुनी अवीट गाडी, प्रीतम भट्टाचार्य यांचं सोलो गायन, पंडित पुरबायन चॅटर्जी यांचं सतारवादन, पंडिता मंजुषा पाटील यांचं बहारदार गायन, तर पंडित रितेश मिश्रा आणि रजनीश मिश्रा यांच्या जुगलबंदीनं रसिकांना तृप्त केलं. नवी दिल्लीत सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत आज भारताच्या जीतू राय यानं दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात कांस्य पदकाची कमाई केली. काल दहा मीटर एअर पिस्तूल मिश्र संघ प्रकारात भारताच्या जीतू राय आणि हिना सिंधू यांनी सुवर्णपदक पटकावलं, तर डबल ट्रॅम्प प्रकारात भारताच्या अंकुर मित्तल यानं रौप्य पदक पटकावलं. स्पर्धेत याआधी पूजा घाटकरलाही कांस्य पदक मिळालं आहे.
मुंबईच्या क्रिकेट इतिहासातले फिरकीचे जादूगार पद्माकर शिवलकर यांना भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडून सी के नायडू जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. मुंबईसाठी खेळताना शिवलकर यांनी एकशे चोवीस सामन्यांमध्ये पाचशे एकोणनव्वद बळी मिळवले आहेत. त्यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी एका डावात पाच बळी घेण्याची किमया बेचाळीस वेळा तर दहा बळी घेण्याचा पराक्रम तेरा वेळा केला आहे. शिवलकर यांच्याबरोबरच राजिंदर गोयल आणि माजी महिला क्रिकेटपटू शांता रंगास्वामी यांनाही जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. मुंबईचे जलद गोलंदाज दिवंगत रमाकांत देसाई आणि वामन कुमार यांना क्रिकेटमधल्या अमूल्य योगदानासाठी विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. हे पुरस्कार येत्या आठ मार्चला बंगळुरू इथे प्रदान करण्यात येणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन सहा मार्चपासून सुरू होणार. अठरा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार. राज्याच्या मुख्य सचिवपदी सुमित मलिक यांची नियुक्ती, आज पदभार स्वीकारणार. अमेरिकेतील भारतीयांच्या सुरक्षेच्या मुद्द्यासह इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चेसाठी परराष्ट्र सचिव एस जयशंकर आजपासून अमेरिका दौऱ्यावर. आपल्या विविध मागण्यांसाठी दहा लाखांहून अधिक बँक कर्मचाऱ्यांचा आज देशव्यापी संप. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आज विविध विज्ञान प्रचार प्रसारासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि मुंबई क्रिकेट विश्वातले फिरकीचे जादूगार पद्माकर शिवलकर यांची सी के नायडू जीवन गौरव पुरस्कारासाठी निवड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.